शहरातील नेहरू नगर वॉर्ड क्रमांक 2, 3 तसेच इंदिरानगर वॉर्ड क्रमांक 6 व 7 मधील नागरिकांना मालकी हक्काच्या जागेअभावी शासनाच्या विविध योजनेपासून वंचित राहावे लागले. अनेक वर्षापासून लीज पट्टे मिळावे यासाठी येथील रहिवासी नागरिक प्रतीक्षेत होते. अखेर ही प्रतीक्षा संपली आहे. या दोन्ही नगरातील नागरिकांना हक्काचे लीज पट्टे मिळणार आहेत. दिनांक 12 रोजी खासदार भावनाताई गवळी यांच्या हस्ते लीज पट्टे वाटप करण्यात आले. यावेळी यवतमाळ शिवसेना अल्पसंख्याक जिल्हाप्रमुख शब्बीर खान, नगराध्यक्षा संगीता मालखुरे, उपनगराध्यक्ष श्याम जगताप, मुख्याधिकारी डॉक्टर पल्लवी सोटे, डॉक्टर रिकबचंद तातेड, बांधकाम सभापती जाकीर खान, आरोग्य सभापती शेख कादर, शिक्षण सभापती शबाना नईम खान, बालकल्याण सभापती मंजुश्री प्रदीप नांदुरकर, गुणवंत ठोकळ, शीतल गौरव तातेड, रेणुका अंकुश सोयाम, मंदाकिनी रमेश मोते, लता मनवर, वृंदा पिसे, नगरसेवक अमर शिरसाट, अनिकेत पोहकार, चंद्रशेखर परचाके, शेख अहमद. बाभुळगाव शहरामधील 4 वॉर्डातील नागरिक आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत. मागील 5 वर्षापासून यांच्या जागेचा प्रश्न निकाली काढण्यासाठी त्यांना लीज पट्टे शासनाकडून मिळावे यासाठी नगरपंचायत प्रशासन व पदाधिकारी यांच्याकडून सातत्याने प्रयत्न सुरू होते. अनेक अडथळेची शर्यत पार करत अखेर या गरजवंत नागरिकांची प्रतीक्षा आज मिळालेल्या लीज पट्ट्याने संपुष्टात आली. नेहरू नगरमधील 189 व इंदिरानगरमधील 191 लाभार्थ्यांना लीज पट्टे मंजूर झाले आहेत. यापैकी आज मंगळवारी दिनांक 12 रोजी झालेल्या पट्टे वाटप कार्यक्रमात नेहरू नगरमधील 6 व इंदिरानगरमधील 10 लाभार्थ्यांना खासदार भावनाताई गवळी व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पट्टे देण्यात आले आहेत. उर्वरित लाभार्थ्यांना पट्टे वाटपाची प्रक्रिया नगरपंचायतच्या माध्यमातून सतत सुरू राहणार असल्याची माहिती प्रास्ताविकेतून मुख्याधिकारी डॉक्टर पल्लवी सोटे यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश मोते यांनी केले तर आभार शब्बीर खान यांनी मानले. यावेळी नेहरू नगर, इंदिरानगरमधील लीज पट्टे लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाभुळगाव तालुका प्रतिनिधी मोहम्मद अदीब.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.